बाध्य केले जाऊ शकते, ज्यांच्या आगमाचा काही भाग धार्मिक प्रयोजनाकरिता नियत करण्यात आला असेल. निश्चितच हे वांछनीय नाही आणि माझ्या विचाराने माझे संशोधन स्वीकारण्यात आले नाही तर या अनुच्छेदाच्या उद्देशाने खंडन होईल. म्हणून मी आशा करतो की सभा माझ्या संशोधनाचा स्वीकार करेल. मिस्टर नजूर नजीरुद्दीन अहमद म्हणतात, महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की अनुच्छेद एकवीस मध्ये the proceeds of which are शब्दाच्या स्थानी on any income which is हे शब्द ठेवण्यात यावे. महोदय, आधीच्या संशोधनाचे प्रयोजन माझ्या संशोधनाने सिद्ध होते आणि या दोन्हीवर सोबतच विचार व्हावा. अनुच्छेद असे म्हणतो की कोणाही व्यक्तीला असे कर देण्यासाठी बाध्य करता येणार नाही ज्याच्या आगम प्रोसीड्स इत्यादी इत्यादी. जर माझे संशोधन स्वीकारण्यात आले तर हा अनुच्छेद असा होईल, कोणतीही व्यक्ती कोणत्याही आयवर असा कर देण्यासाठी बाध्य असणार नाही इत्यादी इत्यादी. महोदय, कर संपूर्ण सकल उत्पन्नावर प्रोसीड्स दिले जात नाही तर शुद्ध उत्पन्नावर आकारले जातात. हे उचित आहे की संपूर्ण प्राप्ती शब्दाच्या व्यापकतेत कराची सीमा जो एखादा विशिष्ट धर्म अथवा धार्मिक किंवा धर्मादाय संस्थेच्या स्थापनेसाठी अथवा तिला वसुलीसाठी करण्यात आलेला खर्च आणि अन्य खर्च वजा करता शब्द अधिक उपयुक्त आहे. आणि जर हा शब्द स्वीकारण्यात आला तर जी अडचण आपले संशोधन क्रमांक सहाशे बत्तीस उपस्थित करताना मिस्टर सय्यद अब्दुल रऊफ यांनी व्यक्त केले आहे तिचे हे निराकरण होईल. मी आणि त्यांनी असे अनुभवले आहे की या प्रसंगी अशा काही अडचणी येतात, त्यांना दूर करण्याच्या उद्देशाने हे संशोधन उपस्थित करण्यात आले आहे. उपाध्यक्ष म्हणतात, या अनुच्छेदावर आता विस्तृत चर्चा करता येईल. श्री गुप्तनाथ सिंह म्हणतात, बिहार सामान्य. उपाध्यक्ष महोदय, मला आश्चर्य आहे की भारतात धर्माच्या नावावर जे असंख्य अनाचार आणि अत्याचार झाले आहेत त्यांना आज आम्ही अनुच्छेद एकवीस द्वारा चिरस्थायी करत आहोत. हा जो अनुच्छेद आहे त्यात म्हटले आहे की कोणत्याही व्यक्तीची धार्मिक संस्थेच्या नावावर जर काही संपत्ती असेल तर त्याला त्या संपत्तीवर कर देण्यापासून मुक्त करण्यात येईल. मला असे वाटते की भारतात आतापर्यंत जेवढी संपत्ती धर्माच्या नावावर, धर्माच्या सं धार्मिक संस्थेच्या नावावर, मंदिर, मस्जिद आणि चर्चच्या नावावर आहे त्याने देशाचे मोठे अहित झाले आहे. त्या संपत्तीचा कोणताही सामाजिक उपयोग नाही. मला असे वाटते की आपल्या धर्मनिरपेक्ष राज्यात आता अशा प्रकारची अव्यवस्था कायमची समाप्त करण्यात यावी. जे राज्य आहे, स्टेट आहे, ते सर्व देवी देवतांच्या वर आहे. ते देवांचा देव आहे. मला वाटते जनतेचे प्रतिनिधित्व करणारे राज्य स्व ईश्वर आहे, म्हणून त्याला.
होता, परंतु मी असे पाहिले की माझे माननीय मित्र ज्यांनी आता जे वक्तव्य केले त्यात ते अल्पसंख्याकांना निवेदन करीत होते. म्हणून महोदय, मी सभेला हे सांगू इच्छितो की या देशात कोणी अल्पसंख्याक नाही. धर्मनिरपेक्ष राज्यात अल्पसंख्याक नावाची कोणतीही वस्तू नसते. मला ही तोच अधिकार आहे. मलाही ती स्थिती आणि कर्तव्य आहे जे अन्य कोणत्याही व्यक्तीचे आहे. माझी इच्छा आहे की जे स्वतःला बहुसंख्याक संप्रदाय समजतात त्यांनी हे विसरावे की देशात आता कोणी अल्पसंख्याक आहे. एक माननीय सदस्य, धन्य धन्य महोदय, अनुच्छेद वीसच्या संबंधात जेथपर्यंत मला समजले आहे, माझे माननीय पूर्व वक्ता मित्र चाहतात की उपखंड ये काढून टाकण्यात यावा. मी आता अनुच्छेद वीसचा उपखंड ये वाचून दाखवितो, तो असा आहे. प्रत्येक धार्मिक संप्रदाय अथवा त्याच्या विभागाला ये धार्मिक आणि परोपकारी प्रयोजनाकरता संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे संधारण करण्याचा अधिकार असेल. महोदय, हा अनुच्छेद प्रत्येक व्यक्तीला जर तिची इच्छा असेल आपली निजी धार्मिक संस्था स्थापन करण्याचा अधिकार प्रदान करतो. मग ती व्यक्ती कोणतीही धर्माची असो अथवा कोणताही धर्म मानणारी असो. जर एखाद्या व्यक्तीकडे धन आहे आणि मृत्यूसमयी ती व्यक्ती मृत्यूपत्र करू इच्छित असेल आणि निजी स्वरूपात परोपकारी अथवा धार्मिक प्र प्रयोगाकरिता आपली संपत्ती दान करू इच्छित असेल तर महोदय, यात लोकांनी बाधा का उपस्थित करावी हे मला समजत नाही. कारण जसे मी सांगितले की धर्म आणि व्यक्ती हा सृष्टीचा निर्माता याच्यातील एक निजी विषय आहे आणि जर माझी इच्छा असेल की माझ्या मृत्यूनंतर माझ्या संपत्तीचा एखादा विशेष प्रयोजनासाठी उपयोग व्हावा तर असे कोणतेही कारण प्रतीत होत नाही की राज्याने यात बाधा उपस्थित करावी. हा काही असा बाब आहे की तिने धर्माचे धर्माचे विशेष पद्धतीने पालन करावे. काजी सय्यद करीमुद्दीन, मध्यप्रांत आणि वराड मुस्लिम. निजी अथवा सार्व सार्वजनिक संस्था यांच्या माननीय सदस्यासाठी काय अर्थ आहे? मिस्टर ताजामुल हुसेन, प्रत्येक धार्मिक संप्रदाय अथवा त्याच्या विभागाला धार्मिक अथवा परोपकारी प्रयोजनाकरता संस्था स्थापन करण्यासाठी आणि साधा त्यांचे संधारण करण्याचा अधिकार असेल. अनुच्छेदात हा शब्द आहे. मला वाटते की हे शब्द आहेत तसेच कायम राहावे, हे शब्द काढून टाकावे असे मला वाटत नाही. माननीय डॉक्टर बी बी आर आंबेडकर, मला काही बोलायचे नाही. उपाध्यक्ष, आता मी क्रमवार संशोधने घेणार. प्रस्ताव असा आहे की माननीय डॉक्टर बी आर आंबेडकर यांचे संशोधन संशोधन स्वीकृत झाले. उपाध्यक्ष, प्रस्ताव असा आहे की मी नजीरुद्दीन अहमद यांचे संशोधन संशोधन अस्वीकृत झाले आहे. उपाध्यक्ष, प्रस्ताव असा आहे की मिस्टर सय्यद अब्दुल रऊफ यांचे संशोधन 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 अस्वीकृत झाले आहे. उपाध्यक्ष, प्रस्ताव असा आहे की मिस्टर निजामुद्दीन अहमद यांचे संशोधन अस्वीकृत झाले आहे. उपाध्यक्ष, प्रस्ताव असा आहे की संशोधित रूपात अनुच्छेद वीस स्वीकारण्यात यावा. प्रस्ताव स्वीकृत झाला. संशोधित रूपात अनुच्छेद वीस अनु संविधानाला जोडण्यात आला. अनुच्छेद वीस ए. उपाध्यक्ष, आता आम्ही मिस्टर मेहबूब अली बेग यांचे संशोधन क्रमांक सहाशे सव्वीस वर येतो. मी याला उपस्थित करण्याची आज्ञा देत नाही, कारण सभेने अशा प्रकारच्या दोन संशोधनाला अस्वीकृत केला आहे. ती संशोधन क्रमांक सहाशे बारा आणि चारशे चाळीस होती. आणि आता तुम्ही अनुच्छेद एकवीस वर येणार आहे. संविधान सभा डिबेटचे ऐतिहासिक वाचन करण्यास मला आयोजकांनी संधी दिली, त्याचे मी आभार मानते. हा कार्यक्रम अत्यंत प्रशंसनीय आहे. सर्व कार्यकर्त्याचे अभिनंदन. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
विरुद्ध आहे, परंतु मी हा अनुरोध करतो की आम्ही आपला दृष्टिकोन बदलावा. ज्यावेळी आम्ही प्रांतीय स्वायत्त शासनाचा स्वीकार केला होता, त्यावेळी आम्ही ब्रिटिश शासनाच्या शासनाच्या अधीन होतो. त्यावेळी आम्ही इंग्रजांना काढून लावण्याकरता ही घोषणा केली होती. आम्ही हे चांगल्या प्रकारे जाणत होतो की इंग्रज केंद्रात कोणतीही सुविधा अथवा शक्ती प्रदान करणार नाही. संशोधन मिस्टर नसरुद्दीन अहमद यांचे आहे, ते आम्ही सोडून देऊ. श्री लक्ष्मीनारायण शाहू. अध्यक्ष महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की अनुच्छेद वन ट्वेंटी नाईनच्या शेवटी निम्नलिखित जोडण्यात यावे. महोदय, माझ्या म्हणण्याचा आशय असा आहे की देशात जेवढी राज्य असतील त्या प्रत्येक राज्यात एक गव्हर्नर असला पाहिजे. याचा अर्थ असा आहे की जेवढे प्रांत आम्ही गठीत करणार त्या प्रत्येक प्रांतात एक गव्हर्नर असला पाहिजे. जोपर्यंत असे होणार नाही तोपर्यंत प्रांताचा आत्मसन्मान स्थापित होणार नाही. म्हणून माझी अशी सूचना आहे की प्रत्येक प्रांतात एक व्यक्ती गव्हर्नर म्हणून असावी. जेव्हा निर्वाचन होईल तेव्हा तो त्या प्रांतातून घेतला जाईल, परंतु जर निर्वाचन होणार नसेल तर तो पॅनलमधून घेतला जाईल. एका राज्यातील व्यक्ती दुसऱ्या राज्यात गव्हर्नर व्हावी, त्याच प्रांतातील व्यक्ती तेथे गव्हर्नर नियुक्त होऊ शकणार नाही. मी ओरिसामधून आलो आहे आणि मी पाहतो आहे की जो शासन प्रबंध सध्या चालत आहे त्यात आम्हा लोकांचा केंद्रात कोणताही सहभाग नाही. सर्व स्थानी भारताच्या बाहेरचे लोक आहेत.
अनुच्छेद एकवीस जुने व नवीन सत्तावीस खंड चार मधून वाचन करणार आहे. उपाध्यक्ष, आता आम्ही क्रमवार संशोधनाचा विचार करणार. संशोधन क्रमांक सहाशे अठ्ठावीस, सहाशे एकोणवीस, सहाशे तीस, सहाशे चौतीस आणि सहाशे एकवीस उपस्थित करण्यात आलेले नाही. संशोधन क्रमांक सहाशे बत्तीस या.
सार्वजनिक व्यवस्था, नैतिकता आणि स्वास्थ्य यासाठी आवश्यक असेल तर राज्य या सर्व संस्था आणि त्यांच्या सर्व कार्याचे नियमन करण्याचा अधिकार आपल्या हाती घेऊ शकेल. उपाध्यक्ष, जर संशोधन क्रमांक सहाशे सोळाचा आग्रह करण्यात येत असेल तर मी त्यावर मत घेऊ शकतो. काय या विषयावर कोणी सदस्याला काही बोलायचे आहे काय? संशोधन क्रमांक सहाशे सोळा उपस्थित करण्यात आले नाही. उपाध्यक्ष, मला वाटते की सूची क्रमांक सहा मध्ये संशोधन क्रमांक सहाशे चौदा वर संशोधन आहे. काय ते संशोधन प्रस्तुत केले जाणार आहे? मिस्टर निजामुद्दीन अहमद, पश्चिम बंगाल, मुस्लिम. होय महोदय, मी प्रस्ताव प्रस्तुत करतो की संशोधन सूचीतील संशोधन क्रमांक सहाशे चौदाच्या स्थानी निम्न संशोधन ठेवण्यात यावे की अनुच्छेद वीस ला त्याच्या अनुच्छेदाचा खंड एक म्हणून ठेवण्यात यावे आणि शेवटी निम्न नवीन खंड जोडण्यात यावा. दोन, या अनुच्छेदाच्या खंड एक मधील कोणत्याही प्रावधानाने वर्तमान विधीच्या प्रवर्तनावर प्रभाव अथवा सार्वजनिक व्यवस्था, नैतिकता आणि सार्वजनिक स्वास्थ्य यांना सुनिश्चित करण्यासाठी कोणताही कायदा करण्यासाठी राज्यांना अवरोध असणार नाही. महोदय, आता डॉक्टर आंबेडकरांनी जे संशोधन प्रस्तुत केले आहे त्याचा आशय सुद्धा असाच आहे. माझ्या विचाराने सार्वजनिक व्यवस्था, नीतिमत्ता आणि स्वास्थ्य यांच्या अधीनतेने या स्पष्टीकरणापेक्षा या संशोधनात करण्यात आले आलेले स्पष्टीकरण कदाचित अधिक उत्तम आहे. संविधानात अन्य स्थायी या प्रकारची शब्दरचना मसुदा तयार करताना स्वीकार स्वीकारण्यात आली आहे. सूची एक मधील संशोधन क्रमांक पंधरा आणि सोळा यांचे संशोधन क्रमांक सहाशे पंधरा आणि सहाशे सोळा यांना उपस्थित करण्यात आले नाही. श्री लोकनाथ मिश्र, ओरिसा. सामान्य महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की अनुच्छेद वीसच्या उपखंड ए मध्ये संधारण शब्दानंतर प्रबंधन आणि प्रशासन शब्द ठेवण्यात यावे. ज्या व्यक्तींना धार्मिक आणि परोपकारी प्रयोजनासाठी संस्थांची स्थापना आणि संधारण करण्याचा अधिकार आहे त्यांनाच या संस्थाने सार्वजनिक व्यवस्था, नीतिमत्ता आणि स्थापित विधीचे उल्लंघन करू नये यासाठी त्यांना प्रबंधन आणि प्रशासनाचा अधिकार असला पाहिजे, अन्यथा अडचणी उपस्थित होतील. मिस्टर सय्यद अब्दुल रऊफ, आसाम, मुस्लिम. महोदय, मी प्रस्ताव उपस्थित करतो की अनुच्छेद वीसच्या उपखंड ए मध्ये धार्मिक आणि परोपकारी प्रयोजन शब्दाच्या स्थानी धार्मिक परो परोपकारी आणि शैक्षणिक प्रयोजन शब्द ठेवण्यात यावे. आम्ही येथे अशा विषयावर विचार करीत आहोत की जो धार्मिक संप्रदायांना केवळ धार्मिक आणि परोपकारी प्रयोजनाकरिता संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांचे संधारण करण्याचा अधिकार प्रदान करतो. धार्मिक शिक्षा तेवढीच महत्त्वपूर्ण आहे जेवढी धर्म. धार्मिक शिक्षेविना धार्मिक आणि परोपकारी प्रयोजनांना काहीही अर्थ राहणार नाही. म्हणून मी सभा माझे संशोधन स्वीकारणार अशी मी आशा करतो.
सूची एक मधील संशोधन क्रमांक सतरा आणि संशोधन क्रमांक सहाशे वीस आणि सहाशे बावीस उपस्थित करण्यात आले नाही. मिस्टर निजामुद्दीन अहमद महोदय, मी प्रस्ताव मांडतो की अनुच्छेद वीसच्या उपखंड सी मध्ये आणि अचल संपत्ती या शब्दाच्या स्थानी अचल आणि अदैहिक संपत्ती शब्द ठेवण्यात यावे. उपखंड सी चल आणि अचल संपत्ती संपादनाविषयी व्यवस्था करतो. ग्रंथ प्रकाशन अधिकार अदैहिक संपत्ती आहे, ती चल संपत्ती नाही किंवा अचल संपत्ती नाही. या संशोधनाने ही उणीव दूर होईल. संशोधन क्रमांक सहाशे तेवीस व सहाशे पंचवीस प्रस्तुत करण्यात आलेले नाही. उपाध्यक्ष, अनुच्छेद वीस वर आता विस्तृत चर्चा केली जाऊ शकते. श्री जसवंतराय कपूर, संयुक्त राष्ट्र सामान्य. उपाध्यक्ष महोदय, यद्यपि मी अनुच्छेद वीस चे समर्थन करतो, तथापि मला असे वाटते की मी त्यांची वाक्यरचना आणि त्यांचे क्षेत्र याविषयी समाधानी नाही. माझी तीव्र इच्छा आहे की त्यांच्या उपखंडातून आणि परोपकारी शब्द काढून टाकण्यात यावे. त्यानंतर अनुच्छेद असा वाचला जाईल. प्रत्येक धार्मिक संप्रदाय अथवा त्यांच्या कोणत्याही विभागाला ये धार्मिक प्रयोजनासाठी संस्था स्थापन करण्याचा आणि त्यांच्या संधारणाचा अधिकार असेल. धर्माचा प्रचार करणे किंवा धर्माच्या स्वातंत्र्यपूर्वक अंगीकार करणे हा अधिकार स्वीकृत केल्यानंतर वास्तवात हे आवश्यक होते की धार्मिक संस्थांची स्थापना आणि त्यांचे संधारण करणे हा अधिकार ही स्वीकारण्यात यावा. परंतु मौलिक अधिकाराच्या रूपात ह्याचा स्वीकार करणे की कोणताही धार्मिक संप्रदाय अथवा त्याचा विभाग आपल्याच लाभाकरिता परोपकारी संस्थांचे संधारण करू शकतो आणि समाजाच्या अन्य वर्गांना त्यांच्या लाभापासून वंचित करू शकतो. बंधुता आणि एक राष्ट्रीयता या भावनांच्या सर्वथा विरुद्ध आहे. आम्ही हे स्पष्टपणे समजून घेतो की अनुच्छेदाचा काय अर्थ आहे. एवढेच नव्हे तर मी असे म्हणेन की काय अनिष्टकर अर्थ आहेत. याचा अर्थ आहे की हिंदू संप्रदायाच्या सदस्य या नात्याने अथवा या संप्रदायाच्या स्वामी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या एका वर्गाच्या सदस्य या नात्याने या अनुच्छेद वीस ला अंतर्गत एक पानपोई उघडण्याचा अधिकार आहे, जेथे सर्वांना पाणी दिले जाईल. या अनुच्छेदानुसार पानपोई उघडण्याचा अधिकार एक मौलिक अधिकार म्हणून प्राप्त होईल आणि त्या पानपोईवर मी खत्री आणि अन्य सवर्ण हिंदूंना पाणी प्यावयास देणार नाही तथा हिंदू संप्रदायातील अन्य वर्गाने मी पाणी पिऊ देणार नाही आणि मुसलमान आणि ईसाई यांना येथे मुळीच पाणी पिऊ देणार नाही. याचा अर्थ असा आहे की ईसाईच्या इस्पितळात केवळ ईसाईनेच भरती केले जाईल आणि एका ईसाई नसणारा मग त्याला उपचाराची किती आवश्यकता असली तरी आणि तो ईसाईच्या इस्पितळात दरवाजावरून पडून आपला अंतिम श्वास घेतला असला तरी त्याला तेथे भरती केले जाणार नाही. याचा अर्थ असा आहे की सवर्ण हिंदूंना पानपोई सुरू करण्याचा मौलिक अधिकार असेल आणि सोबत अनुसूचित जातीच्या सदस्यांना पाणी न पिऊ देण्याचाही अधिकार असेल. महोदय, याचा अर्थ असा की मुसलमान आपल्या सबीलमध्ये अमुसलमानांना पाणी पिण्यापासून रोखू शकतो. मला तर नेहमी हे सांगण्यात आले आहे की जाती आणि धर्माचा भेदभाव न करता सर्वांना निशुल्क जल प्र-, प्रदान करणे इस्लाम धर्मानुसार मोठे पुनीत कार्य आहे. जर माझ्या मुस्लिम मित्रांची इच्छा असेल, इच्छा अशी असेल की मौलिक अधिकाराच्या रूपात त्यांना अधिकार प्राप्त व्हावा, तर मला खरेच आश्चर्य वाटेल. मला या बाबीचे आश्चर्य वाटते की मागास जातीतील अथवा अनुसूचित जातीतील माझ्या मित्रांना असे वाटत असेल की
आहे. परंतु मी हा अनुरोध करतो की आम्ही आपला दृष्टिकोन बदलावा. ज्यावेळी आम्ही प्रांतीय स्वायत्त शासनाचा स्वीकार केला होता, त्यावेळी आम्ही ब्रिटिश शासनाच्या शासनाच्या अधीन होतो. त्यावेळी आम्ही इंग्रजांना काढून लावण्याकरता ही घोषणा केली होती. आम्ही हे चांगल्या प्रकारे जाणत होतो की इंग्रज केंद्रात कोणतीही सुविधा अथवा शक्ती प्रदान करणार
अनुच्छेद एकवीस जुने व नवीन सत्तावीस खंड चार मधून वाचन करणार आहे. उपाध्यक्ष, आता आम्ही क्रमवार संशोधनाचा विचार करणार. संशोधन क्रमांक सहाशे अठ्ठावीस, सहाशे एकोणतीस, सहाशे तीस, सहाशे चौतीस आणि सहाशे एकतीस उपस्थित करण्यात आलेले नाही. संशोधन क्रमांक सहाशे बत्तीस. या